नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जी डिझाईन तयार करून घेतली होती, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी की ही डिझाईन कशी तयार करायची आणि त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की कटिंग कशी करायची, उंची प्लस किती इंच घ्यायचं हे मी तुम्हाला त्यामध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल कटिंगचा तर नक्की बघा आणि डिझाईनचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी अस्तर कट करून घेतले सेम ह्या बाहीच्या मापाचं. तर आधी आपण अस्तर लावून घेऊयात. 1 इंच मी एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, तर मोजून 1 इंचच मी दाबणार आहे, म्हणजे शिलाई मार्जिनमध्ये घेणार आहे, अगदी बरोबर 1 इंच. तर अशा पद्धतीने इथं आपण टीप टाकून घेतलेली आहे. आता आपण या सर्व पिना काढून घेणार आहोत. व्यवस्थित प्लेट्स तयार करायचे आहेत आपल्याला. इथं पुन्हा पिन लावायची, इथं ही व्यवस्थित प्लेट्स घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने मी इथं प्लेट्स तयार करून घेतलेले आहे. बरोबर आपलं अस्तरच्या मापात प्लेट्स तयार झाले. या साईडलाही सेम त्याच पद्धतीने टिप करून घेऊयात.
बघू शकता अतिशय सुंदर अशा आपण इथं प्लेट्स या तयार केलेल्या आहेत. तर यावरती आपल्याला टीप टाकून घ्यायची, पूर्ण मी इथून टीप टाकणार आहे आणि नंतर जॉईंट देणार आहे, कारण जो हा भाग आहे इथं आपल्याला जॉईंट द्यायचा आहे तो जॉईंट फिटिंगमध्ये जाणार आहे. तर आधी मी तुम्हाला यावरती टीप टाकून दाखवते. इथं जॉईंटसाठी अखंड कापड जोडून घेतलेला आहे, खाली टीप टाकून घेतलेली आहे. ह्या साईडलाही सेम पद्धतीने अशा पद्धतीने आपली इथं ही डिझाईनची बाही तयार झालेली. हा जो भाग आहे हा फिटिंगमध्ये येणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपली ही बाही तयार होणार आहे. अतिशय सुंदर दिसणारी आपली इथं बाही तयार झालेली आहे. blouse वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतो. अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही तयार करून घेऊयात. तर मी इथे ही दुसरी बाही सुद्धा तयार करून घेतलेली आहे. इथे आपल्या ह्या दोघंही बाह्या तयार झालेल्या आहेत. तर मी आता ह्या पिना काढून घेते. आहेत तशाच आपल्या प्लेट्स राहतील. प्लेट्स आतमध्ये व्यवस्थित घेतल्यामुळे प्लेट्स इकडे तिकडे होत नाही. अशाच पद्धतीने आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत प्लेट्सवरती.
पिना काढल्यानंतर सुद्धा बघू शकता आपल्या प्लेट्स आहेत तसेच आहे, कारण टिपा टाकून घेतलेल्या आहेत. या पिनाही काढून घेऊयात. आणि आता आपण blouse शिवायला सुरुवात करूयात. बऱ्याच दिवसापासून व्ही गळ्यासाठी रिक्वेस्ट येत होती, तर आज आपण व्ही गळा कसा शिवायचा ते बघणार आहोत. त्याआधी मी इथे कटिंग करून घेते. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. बाहीवर बाही ठेवायची आहे आणि ह्या बाहीलाही एक्स्ट्राचं जे कापड असेल ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अगदी पॉईंटमध्ये होतं, जास्त नव्हतं. तर आता आपण हे बाही साईडला ठेवून देऊयात. दोघंही बाह्या अतिशय सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. तर आता आपण व्ही गळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. कटिंगचा व्हिडिओ मी आधी शेअर केलेला आहे. गळा मी अजून कट नाही केलेला आहे. अशा पद्धतीने मी उमटून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर अजून यापेक्षा मोठा घ्यायचा असेल तर इथून तुम्ही गळा वाढवू शकता अशा पद्धतीने. अशा पद्धतीने गळा तुम्ही वाढवू शकता. तर आता आपण टीप टाकून घेणार आहोत. हा भाग सरळ ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा भाग ठेवायचा आहे, म्हणजे अस्तर वरून ठेवायचा आहे. मी पिना लावून घेते, जेणेकरून आपला जो कापड आहे तो सरकणार नाही जागचा.
जे मी मोठा गळा टिक करून घेतला त्यावरती मी टीप टाकणार आहे. व्ही गळ्यामध्ये 2-3 प्रकार येतात. हा अगदी पान शेप मध्ये जो व्ही गळा येतो तो व्ही गळा आहे. तर इथं आपण टिपा टाकून घेतलेल्या आहेत. मधला जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. खाचे पाडून घ्यायचे. कॅनव्हास न टाकता, कॅनव्हास न वापरता आपण व्ही गळा तयार करत आहोत. इथे आपण दाबटीप टाकून घेणार आहोत. बघू शकता व्ही गळा आपला इथं तयार झालेला आहे. हा पान शेपमध्ये व्ही गळा आहे. अतिशय सुंदर असा हा गळा दिसत आहे. तर आता आपण दाबटीप टाकून घेणार आहोत.
तर इथं आपण हा गळा तयार केलेला आहे आणि पूर्ण टिपा टाकून घेतलेला आहे. तर मी इथं लेस लावून घेणार आहे. इथे आपण व्ही गळ्याला लेस लावून घेतलेली आहे आणि अतिशय सुंदर असा आपला इथं हा गळा तयार झालेला आहे. तर आता आपण टक्स टाकून घेणार आहोत पाठीमागे. इथे आपले टक्स टाकून तयार झालेले आहेत. मी डबल टिपा टाकून घेते. तर इथं मी टक्स टाकून घेतलेले आहेत. कंबरपट्टी मी नंतर लावणार आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते. आपला हा गळा तयार झालेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून व्ही गळ्याला आपल्याला रिक्वेस्ट आलेली होती, त्या रिक्वेस्टनुसार आपण आज हा गळा तयार केलेला आहे. जर तुम्हाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसंच सध्या ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 7 डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री अगदी फ्री मिळत आहे. जर तुम्हाला हवे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा डिझाईनचा व्हिडिओ आवडला असेल तर